माझ्याकडून शेतकऱ्याला पंजाबकडून खूप खूप शुभेच्छा रब्बी की उत्तर उत्तर चांगले येऊ अशी ईश्वराच्या प्रार्थना करतो आणि शेतकऱ्याला एक नवीन अंदाज देतो तुमच्या पोलीनिमित्त तर आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज आला समजा रा। मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे इकडं बार्शी सोलापूर बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा अमरावती या पट्ट्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी थोडा पा। पाऊस सुरुवात झालेला दिसला आज रात्रीच्या बावीस तारखेपासून मग जोर वाढणार आहे बावीस तेवीस पासून सव्वीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे हो म्हणजे या दिवाळीच्या काळात म्हणजे पाऊस असणार आहे सर आणि बावीस ते च्या दरम्यान राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ना जवळपास शंभर एक गावाला तरी पाऊस होऊन जाईल हा म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायम राहील का सर हो सत्तावीस पर्यंत हा सर आणि या पावसाचं स्वरूप कसं राहील सर म्हणजे याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त शेतकऱ्यांना म्हणायचं शेतात जाऊ नका म्हणजे घर जवळ कारण झाडाखाली थांबवू नका हा सर आणखी बीजाचं प्रमाण वारं राही प्रमाण राहील हा सर म्हणजे आजपासून म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे फाटाकडे हा सर बरोबर नक्कीच सर आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार आहे सर कारण की जे कोरोड शेतकरी आहे तूर पिकाचो याला फायदा होतोय नुकसान होत हे असं चलत होत असत आता ज्यांचं कोणाला शेत हरकत असलं तर त्याला सर नक्कीच त्या पावसाचा काही जणांना फायदा होणार आणि काही जणांना नुकसान आता कोणी असेल तर जास्त पाऊस पडला तर त्यांचं नुकसान होतंय कोणाचा हरकत ओला असेल तर त्यांचा फायदा होतोय हा सर बरोबर म्हणजे या दोन्ही गोष्टी यामध्ये होणार आहे सत्तावीस ऑक्टोंबर पर्यंत पावसाचा जोर कायमच राहील सर आपण ना दोन नोव्हेंबरला थंडी येणार पहिल्यापासून आपला शब्द येईल आ सर दोन दु, नोव्हेंबरला चांगली थंडी येणार आहे म्हणजे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना उत्पादक काय काळजी घेणं आवश्यक आहे सर, सर, सर आता शेतकऱ्यांना म्हणायचं की आता सध्या ना आज रात्री दुपारहूनच आज दुपारपर्यंत शेतकऱ्यांनी हा सर बरोबर कोण ठेवानाच काय काय परत ठिकाणी लातूर तिकडे परत ठिकाणी उघड्या असतात आता म्हणायचं आता झाकून घ्यायला कारण की चांगला पाऊस पडणार मग त्याच्यामध्ये जास्त काय काय जिल्ह्यात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा

विदर्भात पण आहे पण विदर्भात पण आहे तेवीस चोवीसच्या दरम्यान अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडं देखील आहे पश्चिम विदर्भात आज बऱ्याच ठिकाणी दिसतो रात्रीच्याला म्हणजे आज रात्रीला आज नक्कीन उत्पादक शेतकऱ्यांनी म्हणजे आज बाराच्या मध्यरात्री विधा दिसतील हाताच्या खाली तिकडं हा सर बरोबर नक्कीच आणि आज मी तिकडे घाटाच्या खाली चालू उद्घाटन आहे तिकडे ठिकाणी उद्घाटन आहे सर अतिशय महत्वाचा अंदाज आहे सर कारण की आज वातावरण बदल आणि शेतकऱ्याला सांगा आता आणि त्याच्यानंतर जे हरभरे पेरतील हरभर पेरल्याच्या त्यानंतर शेतकऱ्याला म्हणा की राशना करीत नाही शेतकरी राशना मग रोटेटर तरी करा म्हणा त्याच्या पाठीमागून म्हणून सर रोटायटर केले तर दोन फायदे मर रोग एक तर मर रोग थांबते आणि जे ना, ना काय करते डुक्कर असते शे ना शेजार ते काय करते हारबरोबर तिसऱ्या दिवशी उकरीत येतात त्यानंतर मग जर रासना जर तर त्याला लक्षातच नाही कुठं हरभर पेरला असं रासना केल्यानंतर नाही केलं तास तासाला तास दिसत येत मग ते तासाला आला तास तास उकरीतच राहते हो सर बरोबर आणि त्याच्यामध्ये रोटर जे करेन त्याचं दोन दिवस लवकर हरभर बरोबर उगवते म्हणजे जर कोरडा क्षेत्र असलं तर समजा नंतर जरी पाणी नसलं तर ती माती काय होती हळूहळू त्या त्या जमिनीला भेगा पाडल्या तर हळूहळू माझ्याकडून शेतकऱ्याला पंजाब खूप खूप शुभेच्छा रब्बी की उत्तर उत्तर चांगलं येऊ अशी प्रार्थना करतो आणि शेतकऱ्याला एक नवीन अंदाज देतो पॉली तर आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज रात्रीच्याला समजा मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर सोलापूर सा, जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे इकडं बार्शी सोलापूर बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आता बऱ्याच ठिकाणी थोडा पाऊस सुरुवात झाले दिसला आज रात्रीच्या पण बावीस तारखेपासून मग याचे जोर वाढणार आहे हा सर बावीस तेवीस पासून सव्वीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे हा सर बरोबर हो म्हणजे या दिवाळीच्या काळात म्हणजे पाऊस असणार आहे सर आणि हो सर बावीस ते सत्तावीसच्या दरम्यान राज्यात प्रत्येक जिल्ह्यात ना जवळपास शंभर एका गावाला तरी पाऊस होऊन जाईल हा म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत पावसाचा जोर कायम राहील का सर हो सत्तावीस पर्यंत हा सर आणि या पावसाचं स्वरूप कसं राहील सर म्हणजे याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त शेतकऱ्यांना म्हणायचं विजा चालू असताना शेतात जाऊ नका म्हणजे जवळ कारण झाडाखाली थांबू नका हा सर कारण की विजाचं प्रमाण जास्त वारं राही शेमाचं प्रमाण थोकं राहील हा सर म्हणजे आजपासून म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे इकडे दीपाळच्या फाटाकडे वाजणार आणि तिकडे आकाशात वरून राहते सुरु होणार हा सर बरोबर नक्कीच सर आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार